भाजपचा विजय जनतेला समर्पित, रावसाहेब दानवे. महापौर उपमहापौर विराजमान झाल्यानंतर प्रतिक्रिया. जालना फर्स्ट टॅगलाईनखाली विकास कामांचा निर्धार. जालना महापालिकेतील भाजपचा विजय जनतेला समर्पित असल्याची प्रतिक्रिया भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. महापालिकेत भाजपचे महापौर वंदना मगरे आणि उपमहापौर राजेश राऊत विराजमान झाल्यानंतर दानवेंनी पत्रकार परिषदेत ही प्रतिक्रिया दिली आहे. महापालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत वंदना मगरे व राजेश राऊत यांची बिनविरोध निवड झाली असून दोघांनीही पदभार स्वीकारलाय. यानंतर बोलताना दानवेंनी सर्व नगरसेवकांना आपापल्या वार्डातील समस्या प्राधान्यानं सोडवण्याच्या सूचना दिल्या. केंद्र व राज्य सरकारच्या योजनांचा लाभ शहराला मिळवून देण्यात येईल, तसेच विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. महापालिकेचं उत्पन्न वाढवून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं आवाहन करत जालना फर्स्ट या टॅगलाईनखाली शहरात विकास कामं केली जातील, असं दानवे यांनी सांगितलंय.
अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर नगरसेवकासह येऊन पडलेली आहे. मग पाणी असेल, रस्ते असेल, वीज असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल, असे अनेक प्रश्न आपल्या शहरामध्ये आहेत आणि ते आपल्याला प्रामुख्यानं सोडवायचे आहेत. अर्थात हे सोडवण्यासाठी पूर्णपणे आम्ही सगळे तुमच्यासोबत आहे, सरकार तुमच्यासोबत आहे आणि त्यामुळं जबाबदारीनं आपल्याला या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देणं आहे. आता तुम्ही पदावर बसलेत, काहीतरी सत्कार समारंभ करून घ्या. नगरसेवकांनी आणि महापौर उपमहापौरांनी एक बैठक घ्या, सगळ्या शहराचा एकदा फेरफटका मारा, ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्याच्या नोंदी करा आणि नोंदी करून काय करता येईल ते तुमच्या लेवलला तुम्ही करा, जे तुमच्याशिवाय करायची गरज असेल ते आम्हाला सांगा. पण या जालना जिल्ह्याला जालना फस्ट अशा प्रकारची एक लाईन आपल्याला सगळ्यांना करायची आहे. बरेच नगरसेवक आता आपल्यामध्ये जुने निवडून आले आहेत, बरेच नगरसेवक नवीन निवडून आले आहेत. जुन्याचा अनुभव लक्षात घ्या, नवीनना शिकण्याची कोशिश करा. आपलं शहर हे आता नव्यानं महापालिका झालेलं आहे, मोठ्या प्रमाणावर थकबाकी आहे, आपलं उत्पन्न वाढवण्याची गरज आहे. केवळ सरकार आम्हाला काहीतरी पैसा देईल आणि त्यातून आम्ही काही करू, सरकार तर पैसा देईलच, पण स्वतःचं जे काही उत्पन्न असेल ते उत्पन्नाचे जे स्रोत आहेत ते स्रोत तुम्हाला बळकट करावं लागतील. मग ते कोणी असो समोर, तरच आपली महापालिका चांगली चालू शकेल. मागचा काळ कठीण काळ होता, 4-4, 5-5 वर्ष वीज मिळत नव्हती. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न प्राधान्यानं होता. मला असं वाटतं की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऑलरेडी सुटलेला आहे, विजेचा प्रश्न ऑलरेडी सुटलेला आहे. फक्त सुटलेले प्रश्न अजून पूर्णत्वाला यायची बाकी आहे आणि ज्या काही गोष्टी त्यासाठी करायच्या त्या गोष्टी सर्वप्रथम कराव्या लागतील. जालना शहराला पाणी पैठणून आपण आणलेलं आहे, त्याच्यासाठी ज्या काही कमी होत्या त्या गोष्टीची पूर्तता बी आपण केली आहे. घाणेवाडी तलावातून नवीन सगळी यंत्रणा आपण उभी करतो आहे आणि त्यामुळं आज तुम्हाला फार मार्गदर्शन करायची गरज नाही. जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही एकत्र बसून करू. आज फक्त आम्ही सगळे मिळून जालनेकरांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्यावरती जबाबदारी दिली, ती समर्थपणे पार पाडून तुमच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही, एवढं आमच्या सर्व नेत्यांच्या आणि नगरसेवकांच्या वतीनं मी आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मुझे ऐसा लगता है कि गत 6 साल 6 महीने में जो भी चुनाव इस देश में या महाराष्ट्र में हुए, वो सभी चुनाव में भारतीय जनता पार्टी नंबर 1 की पार्टी रही है. फिर वो नगर पालिका हो, नगर पंचायत हो, कॉरपोरेशन हो या जिला परिषद हो, सभी जगह पे भारतीय जनता पार्टी एक नंबर पे पार्टी है. अभी तक जो चुनाव हमारे हाथ में आए, 12 जिला परिषद के चुनाव होने जा रहे हैं. उसमें से जब तक के मैं चुनाव का नतीजा सुन रहा था, 7 जिला परिषद पे भाजपा का वर्चस्व है और कुछ रिजल्ट अभी आना बाकी है. मुझे ऐसा लगता है कि इस महाराष्ट्र के 12 जिला परिषद के चुनाव में भारतीय जनता पार्टी एक नंबर की पार्टी रहेगी.
चलो, क्या?